छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या दहातोंडा येथील एक रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेत असताना कॉलरा चाचणीमध्ये बाधित आढळून आलाय. या गावामध्ये कॉलराचा उद्रेक जाहीर करण्यात आला असल्यामुळे मूर्तिजापूर तालुक्यामध्ये नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय पाच पथकांनी प्रत्यक्ष दहातोंडा येथे जाऊन प्रतिबंधात्मक तथा उपचारात्मक कारवाई केली आहे. बुधवार दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळपर्यंत पाच सर्वेक्षण पथकांनी दोनशे साठ घरांची तपासणी केली आहे. यामध्ये अकराशे साठ लोकांच्या तपासण्या करण्यात आल्या, परंतु यातील एक रुग्ण वगळता कुठल्याही रुग्णामध्ये कॉलरा बाधित आढळून आला नाहीये. अतिसार, उलटी, हगवण याचे एकही रुग्ण आढळून आले नसल्यामुळे आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय. तपासणी पथकामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक पाच, आरोग्य सेविका पाच, आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविका पाच यांचा समावेश असून यांच्यामार्फत दहातोंडा गावातील घरोघरी जाऊन सर्वेक्षण करत आहे. गावकऱ्यांना पिण्याचं पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी मेडिको देण्यात आलं असून नागरिकांना आरोग्य शिक्षणांतर्गत पाणी निर्जंतुक करून पिण्याबाबत माहिती देण्यात आली आहे. विलगीकरण कक्ष आणि संदर्भ सेवा सद्यस्थितीमध्ये साथ नियंत्रणात असून गावातील नागरिकांना उपकेंद्रात विलगीकरण कक्षामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या निगराणीत आरोग्य सेवा पुरवण्यात येत असून संदर्भ सेवा पुरवण्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध ठेवण्यात आली आहे. जिल्हास्तरीय अधिकारी आणि मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे यांच्या प्रत्यक्ष भेटी आणि गावातील पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले असून जिल्हास्तरीय यंत्रणेच्या पथकाने दहातोंडा येथे भेट देऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना साथ नियंत्रणासाठी सूचना दिल्या आहेत. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दूरध्वनीद्वारे उद्रेकाची माहिती घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. तसेच आरोग्य विभागाला आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सूचना दिल्यात. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख, मूर्तिजापूर.